धारदार तलवारीसह दोन आरोपींना अटक. एलसीबीच्या पथकाकडून पांढरकवडा घाटंजीत वेगवेगळी कारवाई. पांढरकवडा आणि घाटंजी या दोन गावामध्ये करण्यात आलेल्या दोन वेगवेगळ्या कारवाईमध्ये धारदार तलवारींसह दोन आरोपींना अटक करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बुधवारी दिनांक चोवीस जुलै रोजी ही कारवाई केली. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पांढरकवडा परिसरात गस्तीवर असताना एका युवकाच्या घरात तलवार असल्याची माहिती त्यांना मिळाली. या माहितीवरून पथकाने पांढरकवडा शहरातील इंदिरानगर परिसरात राहणाऱ्या त्या तरुणाच्या घरी धडक दिली. यावेळी त्यांच्या घराची झडती घेतली असता एक धारदार तलवार आढळून आली. त्यावरून प्रवीण शेखर गुरुनुले, वय वर्ष तेवीस, राहणे इंदिरानगर याला ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर त्याला तलवारीसह पांढरकवडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्यानंतर हे पथक घाटंजीकडे निघाले असता घाटंजी शहरातील घाटी परिसरात एक व्यक्ती त्याच्या मोपेड वाहनावर तलवार घेऊन फिरत असल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यावरून वाहन चालक विनायक गजानन काळे, वय वर्ष वीस, राहणे मानोली, तालुका घाटंजी याला ताब्यात घेऊन एक तलवार आणि मोपेड वाहन असा एकूण एकसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्याच्याविरुद्ध घाटंजी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. ही कारवाई एलसीबीचे पोलीस निरीक्षक दानोबा देवकते यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, कर्मचारी सुनील खंडागळे, योगेश डगवार, सुधीर पांडे, निलेश निमकर, रजनीकांत मडावी, सतीश फुके यांनी केली आहे.